नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती तुळजापूर आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक आठशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी चार शंभर, सरसंतराई चार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला आवक आठशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंतराई चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. चिखली आवक एकशे अडतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास, सरसंतराई चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बीड आवक सात क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंतराई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंतराई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. मुरुम आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी चार शंभर, सरसंतराई चार हजार एकशे तीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंतराई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले सात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.